जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, आजच्या या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून आपण मूकनायक या पाक्षिकाबद्दल जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो, आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारच्या व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो, मूकनायक हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 1920 साली समाजाच्या वेदना व विद्रोह प्रगट करण्यासाठी सुरू केलेले मराठी भाषेतील एक पाक्षिक होते. 31 जानेवारी 1920 रोजी या पाक्षिकाचा पहिला अंक प्रकाशित करण्यात आला. हे पाक्षिक मुंबईहून निघत असे. पांडुरंग नंदराम भटकर नावाच्या एका महार जातीच्या शिक्षित तरुणाने या पाक्षिकाचे संपादन केले, कारण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सिडनहॅम कॉलेजमध्ये प्रोफेसर म्हणून काम करीत होते. त्यामुळे त्यांना उघडपणे संपादक पदावर कार्य करणे शक्य नव्हते. म्हणून त्यांनी मूकनायकाच्या व्यवस्थापकपदी ज्ञानदेव ध्रुवनाथ घोलप यांची नेमणूक केली होती. पहिल्या अंकातील मनोगत नावाचा अग्रलेख विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः लिहिला होता. मित्रांनो, पुढील 13 अंकातही त्यांनी लेख लिहिले. मूकनायकासाठी छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी 2500 रुपयांची आर्थिक मदतही दिली होती. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मूकनायक मराठी भाषेमध्ये प्रकाशित केले, कारण मराठीच त्यावेळची सामान्य जनतेची भाषा होती आणि तेव्हा महाराष्ट्रातील अस्पृश्य जनता जास्त शिकलेली नव्हती, ती केवळ मराठी समजू शकत होती. या पाक्षिकाचा मुख्य उद्देश दलित, गरीब व शोषित लोकांच्या व्यथा, त्यांचा आवाज सरकारपर्यंत आणि इतर जनतेपर्यंत पोहोचणे हा होता. त्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या लेखांमधून बहिष्कृत अस्पृश्य समाजावर होत असलेल्या अन्यायावर प्रकाश टाकून त्या समाजाच्या उन्नतीसाठी तत्कालीन ब्रिटिश सरकारला काही उपाययोजना सुचवल्या. अस्पृश्यांचा उद्धार किंवा विकास होण्यासाठी अस्पृश्यांनी राजकीय सत्ता व शैक्षणिक ज्ञान मिळवणे गरजेचे आहे, असे त्यांना नेहमी वाटत असे. 5 जुलै 1920 रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुढील शिक्षणासाठी लंडनला रवाना झाले. त्यानंतर 31 जुलै 1920 पासून मूकनायकाचे संपादक पद ज्ञानेश्वर ध्रुवनाथ घोलप यांच्याकडे आले. सध्या मूकनायकाचे 19 अंक उपलब्ध आहेत. त्यात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वैचारिक लिखाण केले आहे. मूकनायक या पत्राने सामाजिक व धार्मिक क्षेत्राबरोबरच राजकीय क्षेत्रातही अस्पृश्यांनी बलवत्तर स्थान निर्माण केले पाहिजे हे जाणीव निर्माण केली. मूकनायक पत्रात विविध विचार, वर्तमान सार, निवडक पत्रातील उतारे, क्षेम समाचार, कुशल प्रश्न, शेला पागोटे ही सदरे होती. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की कोणतीही चळवळ यशस्वी करण्यासाठी त्या चळवळीचे वर्तमानपत्र असावे लागते. ज्या चळवळीचे वर्तमानपत्र नसते तिची अवस्था पंख तुटलेल्या पक्षाप्रमाणे होते. मूकनायक या पाक्षिकाने अस्पृश्य वर्गात जागृती निर्माण केली व त्यांना आपल्या अधिकारांची जाणीव निर्माण करून दिली.
आमच्या या बहिष्कृत लोकांत होत असलेल्या व पुढे होणाऱ्या अन्यायावर उपाययोजना सुचवण्यास तसेच त्यांची भावी उन्नती व तिचे मार्ग यांच्या खऱ्या स्वरूपाची चर्चा होण्यास वर्तमानपत्रासारखी अन्य भूमीच नाही. परंतु मुंबई इलाख्यात निघत असलेल्या इतर वृत्तपत्रांकडे पाहिले असता असे दिसून येईल की त्यातील बरीचशी पत्रे विशिष्ट अशा जातीचे हितसंबंध पाहणारी आहेत. इतर जातीच्या हिताची त्यांना पर्वा नसते. इतकेच नव्हे तर केव्हा केव्हा त्यांना अहितकारक असेही त्यातून प्रलाप निघतात. अशा वृत्तपत्रकारांना आमचा इशारा एवढाच की कोणतीही एखादी जात अवनत झाली तर तिच्या अवनतीचा चटका इतर जातीत बसल्याशिवाय राहणार नाही. समाज ही नौकाच आहे. ज्याप्रमाणे आगबोटीतून प्रवास करणाऱ्या उतारूने जाणून बुजून इतरांचे नुकसान करावे म्हणून म्हणा किंवा आपल्या विनाशक स्वभावामुळे म्हणा, जर का इतरांच्या खोलीत छिद्र पाडले तर सर्व बोटीबरोबर त्यालाही आधी किंवा मागून जलसमाधीही घ्यावीच लागणार आहे. त्याचप्रमाणे एका जातीचे नुकसान केल्याने अप्रत्यक्ष नुकसान करणाऱ्या जातीचेही नुकसान होणार यात बिलकुल शंका नाही. म्हणूनच स्वहित साधू पत्रांनी इतरांचे नुकसान करून आपले हित करावयाचे पढत मूर्खाचे लक्षण शिकू नये. मुकनायकाच्या पहिल्या अंकात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, हिंदू समाज हा एक मनोरा आहे व एक एक जात म्हणजे त्याचा एक मजला होय. पण लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट ही की या मनोऱ्याला शिडी नाही आणि म्हणून एका मजल्यावरून दुसऱ्या मजल्यावर जाण्याचा मार्ग नाही. ज्या मजल्यात ज्यांनी जन्मावे त्याच मजल्यात त्यांनी मरावे. खालच्या मजल्यातला माणूस कितीही लायक असो त्याला वरच्या मजल्यात प्रवेश नाही व वरच्या वरच्या मजल्यातला माणूस मग तो कितीही नालायक असो त्याला खालच्या मजल्यात लोटून देण्याची प्रथा नाही. याच्यासाठी एवढंच. परत भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.